ज्ञानेश महाराव यांनी आक्षेपार्ह शब्द वापरल्यामुळे खांडबारा येथे सकल हिंदू समाज एकवटला. सविस्तर वृत्त असे की ज्ञानेश महाराव यांनी भर सभेमध्ये महाराष्ट्राचे आराध्य श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाबद्दल समस्त हिंदू समाजांनी लक्ष्मीनारायण चौक, खांडबारा येथे निषेध करीत ज्ञानेश महाराव यांच्यावर पोलीस कारवाईची मागणी केली आहे.
22 ऑगस्ट 2024 रोजी नवी मुंबई येथे संभाजी ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहे श्री स्वामी समर्थ महाराज व प्रभू श्रीराम व माता सीता यांच्याबद्दल अपशब्द काढलेले आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व खांडबाऱ्याचे ग्रामस्थ मिळून त्यांच्याविरुद्ध निषेध नोंदवत आहे आणि प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही केली पाहिजे आणि जर कार्यवाही केली नाही तर आमच्याकडून एक तीव्र आंदोलन छेडले जाईल. नेहमीप्रमाणे हिंदू समाजावरच अशा प्रकारच्या टीका केल्या जातात, त्याच्यावर एक योग्य कायदा करायला पाहिजे असं आमची ग्रामस्थांकडून विनंती आहे.
20 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या संभाजी ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनात भाषण देत असताना ज्ञानेश महाराव, ज्येष्ठ संपादक यांनी भर सभेमध्ये महाराष्ट्राचे आराध्य स्वामी समर्थ महाराज यांच्यावर टीका टिप्पणी केली असून समस्त हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. तरी खांडबारा येथे सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहून निषेध नोंदविला. विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्याकडे तक्रार नोंदविली, पोलीस कारवाईची मागणी केली आहे. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदचे प्रखंड अध्यक्ष अनिल शर्मा तसेच ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट तारकेश्वरी नाईक, पद्माकर शिंदे, कैलाश शर्मा, अनुपम परदेशी, कन्नू शर्मा, मिलिंद परदेशी, हिमांशू शर्मा, जयेश वाडिले, अक्षय परदेशी, रोहित नाईक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.
22 अगस्त 2024 ज्ञानेश महाराज महाराव, ये जो व्यक्ति, इसने मुंबई, नवी मुंबई को संभाजी ब्रिगेड के अधिवेशन में हमारे आराध्य देव श्री स्वामी समर्थ महाराज के विरुद्ध में जो अपशब्द वापरे, प्रभु रामचंद्र के विरुद्ध में अपशब्द वापरे, माता सीता के विरुद्ध में अपशब्द वापरे, ऐसे व्यक्ति को खांडबारा ग्रामस्थ व सेवाभावी मंडल की तरफ से जाहिर निषेध करते हुए विसरवाड़ी पुलिस स्टेशन के सहायक साबड़े साहब से निवेदन है कि ऐसे व्यक्ति पे फौजदारी गुना दाखिल करते हुए और इनका निषेध करता हूँ और अगर इन पर गुना दाखिल नहीं हुआ तो खांडबारा ग्रामस्थ की तरफ से इन पे खांडबारा ग्रामस्थ की तरफ से तीव्र आंदोलन छेड़ा जाएगा.